नमस्कार मंडळी मंडळी मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या या यूट्यूबवरील आवडतं चॅनल ज्योतिष कट्टामध्ये. आजच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत ते म्हणजे आषाढी अमावस्या याबद्दलची माहिती. काय बरं आहे या दिवसाचं महत्त्व आणि कोणता करायचा या दिवशी अलौकिक असा सुंदर प्रभावी उपाय. अवश्य हा व्हिडिओ संपूर्ण पहा आणि कारण तो प्रभावी उपाय आपल्या मुलांच्या कल्याणासाठी व आपल्या पितरांच्या आशीर्वादासाठी आहे, तेव्हा अवश्य व्हिडिओ शेवटपर्यंत संपूर्ण पहा. म्हणजे आषाढ महिन्याची सांगता ही आषाढी अमावस्येला होते, अगदी बरोबर, व त्यानंतर श्रावण या धार्मिक महिन्याची सुरुवात होते. किंबहुना यानंतर सर्वच महत्त्वाच्या धार्मिक सणांचे महिने म्हणजेच पर्व सुरू होतं. श्रावण महिना म्हणजे शिव उपासना व नागपंचमी, नारळी पौर्णिमा, रक्षाबंधन, कालाष्टमी, गोपाळ काला व त्यानंतर येणारा भाद्रपद हा महिना. या महिन्यामध्ये गणरायाचं आगमन व गणेश उत्सवाचा दहा दिवसांचा कालखंड, गौरी गणेश. त्यानंतर आपल्या पितरांच्या स्मरणाचा म्हणजे श्राद्ध पक्ष, भाद्रपदातला कृष्ण पक्ष. त्यानंतर येणारा अश्विन महिना, या महिन्यामध्ये देवीचं नवरात्र, दहावा दिवस म्हणजे या दिवशी येणारा साडेतीन मुहूर्तातला अतिशय सुंदर दिवस दसरा. दसरा सण मोठा नाही आनंदाला टो तोटा. नंतर येते ती म्हणजे कोजागिरी पौर्णिमा व अश्विन महिन्यातील शेवटचे चार दिवस तर अत्यंत महत्त्वाचे. वसुबारस, धनत्रयोदशी, नरक चतुर्दशी व आनंदाला उधाण आणणारा लक्ष्मीचा मोठा दिवस म्हणजेच आपल्या सर्वांचा आवडता दिवस म्हणजे दिवाळ सण, दिवाळी, आपली आवडती दिवाळी. तर कार्तिक महिन्याची सुरुवातच होते ती म्हणजे पाडवा. पाडव्याच्या सणापासून बलिप्रतिपदा, भाऊबीज, प्रबोधिनी एकादशी, तुलसी विवाह आणि त्रिपुरारी पौर्णिमा. म्हणजे आपल्या हिंदू शास्त्रकारांनी आपल्या भारतभूमीतील ऋतुकाळाचा शास्त्रोक्त अभ्यास करून या सणांचा व विविध व्रतवैकल्याचा माध्यमातून वैकल्याच्या माध्यमातून धार्मिक व आस्थापनातून मानवी जीवन आनंदी, सुखी आणि आरोग्यमय होण्यासाठी फार सुंदर असे शास्त्राचे नियम तयार केलेत. आपल्याकडून धर्माच्या माध्यमातून ते करून घेतले आहेत. याबद्दल आपण चातुर्मास व त्याचं वैशिष्ट्य या व्हिडिओमध्ये माहिती घेतलेली आहेच. आज आपण माहिती करून घेणार आहोत या आषाढी अमावास्येची, आषाढ महिन्याचा शेवटचा दिवस. म्हणजे या आषाढी अमावास्येला दिव्यांची अमावास्या असेही म्हटलं जातं. यावर्षी आषाढी अमावास्या आलेली आहे गुरुवार चोवीस जुलै दोन हजार पंचवीस. परंतु मंडळी यावर्षी याच दिवशी वर्षातला पहिला गुरुपुष्यामृत हा सुद्धा शुभ दिवस आलेला आहे. त्याचा वेगळा व्हिडिओ आपल्या चॅनलवर लवकरच प्रकाशित केला जाईल किंवा जुना व्हिडिओ सुद्धा आपण गुरुपुष्यामृत योगाचं महात्म्य पाहू शकता.
गुरुपुष्यामृत मुहूर्त असणार आहे दुपारी चार वाजून त्रेचाळीस मिनिटांपासून दुसऱ्या दिवशी अगदी सकाळी पहाटे सहा वाजून पंधरा मिनिटापर्यंत. तर चला जाणून घेऊया आषाढी अमावस्येबद्दल आपल्याला काय बरं माहिती करायची. तर या दिवशी म्हणजे आषाढी अमावस्येला घरातील सर्व दिवे स्वच्छ करून घासून पुसून स्वच्छ केले जातात. हे सर्व दिवे प्रज्वलित सुद्धा केले जातात आपल्या देवघरात, देवासमोर, आपल्या घराच्या दारासमोर, वास्तूच्या सर्व कोपऱ्यांमध्ये, तुळस असेल तर तुळशीजवळ असे व घराच्या सर्व महत्त्वाच्या ठिकाणी हे स्वच्छ केलेले दिवे लावले जातात. तसेच या दिवशी आपल्या कुळाचा कुलदीपक म्हणून आपल्या मुलांना सुद्धा या दिव्यांनी औक्षण करून ओवाळलं जातं. त्यांचा उदंड व आरोग्यमय यशस्वी आयुष्यासाठी प्रार्थना करून या आपल्या कुलदीपकाला म्हणजेच आपल्या मुलांना दिव्याने औक्षण केलं जातं. म्हणजे आपल्या मुलांना या निमित्ताने औक्षण करतेवेळी रामरक्षा स्तोत्र म्हणून औक्षण केल्यास अजून उत्तम राहील, कारण रामरक्षा स्तोत्र म्हणजे आपल्यासाठी शरीराचे एक रक्षा कवचच आहे, अशा पद्धतीनेच ते रचलेलं आहे. यामध्ये सर्व शरीराच्या विविध अंगांचं संरक्षण करण्याविषयीचे मंत्र आलेले आहेत जे अत्यंत प्रभावी आहे. यामधील मंत्र तर खास आशीर्वादाचाच मंत्र आहे, सच्चिरायू सुखीपुत्री विजयी विनयी भवेत. अर्थात म्हणजे आता स्त्री पुरुष समानतेचा काळ असल्यामुळे फक्त मुलांना म्हणजे मेल न ओवाळता मुलींना सुद्धा ओवाळलं पाहिजे. म्हणजे या दिवशी आपल्या पितरांचं स्मरण करून त्यांच्या नावाने सुद्धा एक दिवा लावला जातो. काही जण आपल्या पितरांचं तर्पण विधी सुद्धा, जलतर्पण विधी सुद्धा या दिवशी करतात, कारण धर्मशास्त्रानुसार असं म्हटलं जातं की आषाढ अमावास्येला आपले पितर आपल्या लोकांना भेटण्यासाठी या भूलोकाकडे यायला निघतात व भाद्रपद महिन्यातील श्राद्ध पक्षात आपल्या इष्ट स्वकीयांकडून पूजा स्वीकारून सर्व पितृ अमावास्येला परत आपल्या पितृलोकामध्ये जातात. त्यामुळे या आषाढी अमावास्येला पितरांचं सुद्धा स्मरण केलं जातं व त्यांचे आशीर्वाद घेतले जातात. मंडळी, आपण स्वतः पितरांचा तर्पण विधी कसा करावा याविषयी व्हिडिओ आपल्या चॅनलमध्ये आधीच प्रकाशित झालेला आहे, त्याची लिंक या व्हिडिओच्या खाली दिलेली आहे. अवश्य जाऊन आपण सुद्धा आपल्या पितरांचे आशीर्वाद घेण्यासाठी अवश्य हा तर्पण विधी करू शकता. मंडळी, जीवनामध्ये आपल्याला दोन मोठे आशीर्वाद नेहमीच घ्यायचे असतात, ते म्हणजे आपल्या कुलदेवतेचे आणि दुसरं म्हणजे आपल्या पितरांचे. कारण असं म्हटलं जातं की आपली कुलदेवता व आपली पितृदेवता आपल्या प्रार्थनेला लगेच तात्काळ आशीर्वाद देतात आणि या दोन्ही देवता आपल्याला लगेच प्रसन्न सुद्धा होतात. मंडळी, आधी मी म्हटल्याप्रमाणे किंवा आपण माहिती घेतल्याप्रमाणे आपले ऋषीमुनी फार अभ्यासपूर्वक आपल्या सणांची मांडणी आणि आखणी यांनी केलेली आहे. आता हेच बघा ना, आषाढानंतर सर्व महत्त्वाच्या व मोठ्या सणांची कुलाचाराची सुरुवात होत असते. त्यामुळे त्याच्या आधी म्हणजे या आषाढी अमावस्येला पूजेला लागणारी जी काही सगळी भांडी आहेत ती सगळं दिवे आहेत ते व्यवस्थित काढून साफसफाई करावी. हा सुद्धा आजच्या या दिवसाचा हेतू लक्षात ठेवला गेला पाहिजे. जी पूजेची भांडी, दिवे पुढे प्रत्येक आपल्या धार्मिक कार्यामध्ये वापरली जाणार आहेत. मंडळी, काही मंडळींनी मात्र या अमावास्येला फारच विकृत स्वरूप दिलं गेलेलं आहे. या पुढे येणाऱ्या महिन्यात सर्व धार्मिक कर्मकांड केली जातात, श्रावणापासून सुरू होतात. उपवास, कर्मकांड, पूजा, साधना, पारायण या धार्मिकतेचा बैठक आपली बसलेली असते. आणि म्हणून हा आषाढी अमावस्येचा दिवस म्हणजे जणू काही हा जगातला आपला शेवटचा दिवस आहे असं मानून या दिवशी गटारी अमावस्या या नावाने तो साजरा केला जातो. मांसाहार, मद्यपान करण्यासाठी ह्या दिवसाचा उपभोग घेतला जातो. खरं तर या दिवसाला गताहारी अमावस्या म्हणजेच जसे शाकाहारी तसेच गताहारी म्हणजे जे होऊन गेलेले आहे असे, जो आहार निषिद्ध आहे, खाण्यास वर्ज्य आहे, पचायला जड आहे असा आहार या दिवसापासून खरं तर निषिद्ध आहे हा सांगणारा गताहारी अमावस्येचा दिवस आहे. म्हणजे आपली हिंदू संस्कृती व त्यामध्ये लपलेलं आधुनिक विज्ञान आपल्याला आवर्जून याच पद्धतीने जोपासलंही पाहिजे आणि माहितीही करून घेतलं पाहिजे. म्हणजे आजचा हा विषय कसा वाटला अवश्य कळवा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत विषय शेअर करायला विसरू नका आणि लाईक करायला सुद्धा. आणि म्हणून जास्तीत जास्त लोकांना हा समजवायला व्हिडिओ शेअर करा. तुम्हाला सुद्धा या आषाढी अमावस्येच्या अनेक शुभेच्छा आणि पुढे येणाऱ्या श्रावण महिन्याच्या सुद्धा अनेक अनेक शुभेच्छा. मंडळी, काही महत्त्वाच्या व्हिडिओंची लिंक खाली दिलेली आहे, ते व्हिडिओ सुद्धा पाहायला विसरू नका. आपल्या ज्योतिष कट्ट्याच्या वतीने जी दोन पुस्तकं आपण प्रकाशित केली त्यापैकी विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं अप्रतिम पुस्तक चैतन्य लहरी चातुर्मासाच्या निमित्ताने आपल्या घरातली व्रतवैकल्य आणि स्तोत्र मंत्र खूप सुंदर एकत्रित केलेले आहेत. तीनशे एकतीस रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड आम्हाला पाठवा, व्हाट्सअप करा, पुस्तक घरपोच पाठवण्याची व्यवस्था केली जाईल. अगदी याच पद्धतीने श्री सप्तशतीगुरुचरित्रसार हा परमपूज्य टेंभे स्वामी महाराजांनी रचलेला ग्रंथ एकशे एकावन्न रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. तसेच मंडळी, अष्टोत्तर शतनामावली हे नवीन पुस्तक चातुर्मासाच्या निमित्ताने आम्ही घेऊन आलेलो आहे, ज्यामध्ये सत्तावीस देवदेवतांची एकशे आठ नावं संकलित केलेली आहेत. अष्टोत्तर शतनामावली हे पुस्तक सुद्धा आपण भारतात मागवायचं असेल तर एकशे एकावन्न रुपये फोन पे करून मागवू शकता. तसेच मंडळी, आपल्या वास्तूमध्ये आपण ठेवतो ते कुबेर यंत्र, लक्ष्मी यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, सुदर्शन यंत्र, मेरुश्री यंत्र, लक्ष्मी कवडी, वास्तू इंद्राणी यंत्र. त्याचप्रमाणे आपल्या विद्यार्थ्यांच्या प्रगतीसाठी त्यांच्या गळ्यामध्ये धारण करता येण्यासारखं गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र अशा बऱ्याच गोष्टी आम्ही शुद्ध आणि शुभ मुहूर्तावरती अभिमंत्रित करून सिद्ध करून आपल्यापर्यंत पोहोचवत असतो. आपल्याला सुद्धा ही यंत्र, रुद्राक्ष किंवा शिवपिंड मागवायचे असेल तर आधी व्हॉट्सअप मेसेज करा, त्याबद्दल जाणून घ्या, माहिती घ्या आणि नंतर अवश्य आपली ऑर्डर बुक करा. तसेच मंडळी, आपल्याला या चातुर्मासामध्ये, ह्या आध्यात्मिक आणि धार्मिक पर्व काळामध्ये आपल्या वास्तूतली चैतन्य ऊर्जा वाढवण्यासाठी आम्ही घेऊन आलेलो आहे हे धूपदीप पात्र, ज्यामध्ये दोन तांब्याच्या वाट्या बसवलेल्या आहेत. एकामध्ये कापूर, त्याबरोबर एक लवंग, दुसऱ्यामध्ये शुद्ध गाईच्या तुपाची वात, असे दोन अग्नी प्रज्वलित करून सकाळ संध्याकाळ घंटानाद करत शुभ मंत्राचा पाठ करत प्रदक्षिणा मार्गाने हा अग्नी आपल्या वास्तूमध्ये फिरवणं म्हणजे वास्तूतली चैतन्य ऊर्जा वाढवणं, वास्तूतली सकारात्मक ऊर्जा वाढवणं आणि त्याच अनुषंगाने नकारात्मक ऊर्जा कमी व्हायला निश्चित मदत होते. अजूनही आपण सुरुवात केलेली नसेल तर या चातुर्मासाचं औचित्य साधून सुरुवात करू शकता. आषाढ एकादशीपासून सुरू होतो चातुर्मास, कार्तिक एकादशीला चातुर्मासाची होत असते समाप्ती. आणि याबद्दलचा व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलमध्ये आधी प्रकाशित केलेला आहे की या चातुर्मासामध्ये काय बरं पाळावेत नियम, कोणत्या गोष्टी खाण्यासाठी वापरू नयेत, कुठले नियम वापरावेत, कशी करावी साधना उपासना, या सगळ्यांचा माहितीचा व्हिडिओ या व्हिडिओच्या आधी प्रकाशित झालेला आहे, आपल्या चॅनलवरती पाहायला विसरू नका. आणि नंतर दुसरे व्हिडिओ जे आम्ही प्रकाशित करतो ते म्हणजे श्रावण महिन्याचं महात्म्य, त्याच्यातली वैशिष्ट्य, ते सुद्धा व्हिडिओ पाहायला विसरू नका. तसेच दर महिन्याला प्रत्येक राशीचं म्हणजे बारा राशींचे स्वतंत्र व्हिडिओ, मासिक राशी भविष्य, ज्यामध्ये दैनंदिन राशीफळ सुद्धा सांगितलं जातं आणि त्या त्या महिन्यासाठी शुभग्रहांचा परिणाम वाढवण्यासाठी कोणते करायचे उपाय हे सुद्धा सांगितलं जातं. ते व्हिडिओ सुद्धा आपल्या चॅनलवरती दर महिन्याला प्रकाशित होतात, पाहायला विसरू नका. मंडळी, आपल्याला जो फोन पे करायचा आहे किंवा आम्हाला वास्तू किंवा ज्योतिष विषयामध्ये सशुल्क मार्गदर्शन घेण्यासाठी जो व्हॉट्सअप संपर्क करायचा आहे त्याचा संपर्क नंबर आहे nine eight nine two one five six one six three. हा नंबर थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये नेहमी दिलेला असतो. मंडळी, असा हा आषाढी अमावस्येचा दिवस चुकवू नका. आपल्या आध्यात्मिक पर्वाची सुरुवातच या दिवसापासून होते हे सुद्धा लक्षात ठेवा. तोपर्यंत कळावे लोभय असावा. धन्यवाद.